नमस्कार, Sahyadri News Network मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंगळवेढा तालुक्यातील दामाजीनगर जिल्हा परिषद गटातील हे मुढवी गाव आहे आणि आताच इथं अ, आमदार समाधान आवताडे यांची अ, सभा झालेली आहे. भाजपचे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
मेजर आहेत मेजर आहेत काय?
हो.
आता अ, सभा अ, सभा झाली या ठिकाणी, अ, काय सांगितलं अ, आमदार साहेबांनी?
हो.
कशी वाटली?
आमदार आमदार साहेबाच्या ह्या अगोदर बी अ, मुढवी गावामध्ये बऱ्याच सभा झाल्या त्या आणि आमदार साहेबाच्या पाठीमागं ही मुढवी गाव एकजुटीनं उभा आहे.
हा. बर.
कारण आमदार साहेबाचं कामच असं आहे की थोड्या वेळापूर्वी अ, तेच बोललो होतो की आमदार प्रत्येक जण प्रगतीच्या शिखरावर चढत असतो.
हम्म. हम्म.
कशासाठी की लोकांनी आम्हाला बघावं म्हणून.
हम्म.
पण आमदार साहेब श- प्रगतीच्या शिखरावर आहेत.
हम्म.
कशासाठी की मला आपल्या आपल्या गटातील किंवा माझ्या जनतेला त्यांनी आपल्याला पाहता यावं म्हणून आमदार साहेब प्रगतीच्या शिखरावर आहेत आणि ते पाहतात सुद्धा.
बर. आता अ, हे, सभा झाली, अ, त्यांनी सांगितलं एवढ्या कोटीची कामं केली, तेवढा निधी दिला. गावात काही कामं झालीत का?
झाले झाले झाले.
काय झाले?
रस्ता झालाय.
हा.
परत आता अजून पुढे देतो म्हणले ते कालावधी, म्हणजे काम भरपूर देतो, आमच्या माग खंबीरपणे उभा राहा.
खंबीरपणे व्हावं.
हम्म.
आता तरुण म्हणून इथल्या काय समस्या आहेत आणि कशा पद्धतीने सोडवल्या जातील, कोणामार्फत, काय वाटतंय?
आमदार मार्फतच सोडवले जायचं आता.
आमदार उमेदवार सक्षम नाहीत काय?
गावातला विकास म्हणजे सरपंच अजून गावात आठ महिने झाले गावात आला नाही. विकास हा आला नाही.
सरपंच गावात आला कसं काय?
विकास नाही काय गावाचा. शाळा म्हणजे तिकडे बाथरूम नाही शाळेला, गावात लाईटचा विषय नाही, फक्त मशानभूमी नाही गावाला सध्या, जायला रस्ता नाही तिकडून.
बर बर बर. आता आमदार मग तुम्हीच निवडून दिले, कसं म्हणताय विकास नाही झाला?
सरपंचच सांगतोय आमचं.
सरपंच का नाही सरपंच गावात?
हा काय त्यांनाच माहित आता काय अडचण आहे ती.
होय, खरं आहे का तुमचं? काय मत आहे?
हे खरं आहे की सरपंच गावात आठ महिने झाला आला नाही.
का?
हे गावचा रस्ता एकही केलेला नाही सरपंचानं, एकही रस्ता केला नाही.
बर.
मशानभूमीला रस्ता नाही. लोक आसपासची गावची लोक नाव ठेवतात या र- रस्त्याला.
नाव ठेवले.
हम्म.
आता कोणीतरी म्हणलं रस्त्याची कामं झालेली आहेत.
हे रस्ता तिकडे मंजूर केला आमदार साहेबांनी, ठेंगली वस्ती, शिवपूजी वस्ती, ठेंगली वस्ती आमदारने केलेला आहे.
बर बर
सरपंचाने एकही रस्ता केला नाही.
बर.
हे शूटिंग तुम्हाला दावतो, चला काय काय कामं केली ते बघा तुम्ही.
बर.
सरपंचाने सरपंचाने एकही कामं केलेली नाहीत
सरपंचानं कामं केलेली नाही.
नाहीत.
कोणी केली मग काम?
हे आमदारने आता काय केली, हे सरपंच नुसत्या नावाला सरपंच आहे.
बर. काय सांगाल काका, जिल्हा परिषदेची पंचायत समिती निवडणूक या हा या अगोदर पण तुम्ही बघितलेली आहे, आता ही निवडणूक यात वेगळं काय वाटतंय का या निवडणुकीमध्ये तुम्हाला?
मी काय मी आता लय काय बोलण्यात अ, उपयोग नाही.
हा.
मी हाय गावचा नागरिक, माझं इथं मतदान आहे.
बर. हा.
माझ्या कुटुंबातली मतं इथे एकवीस आहे ती.
मग तुम्ही एवढं बाहेर राहता काय?
जुन्यामुळे राहतो मी, पण एकवीस मतं असताना चाळीस माझं त्रेपन्न वर्ष वय आहे.
बर. हा. हा.
ज्यावेळेस आमदार उभा राहिले ते पहिलं माझं मतदान आहे इथं.
हा. बर.
आम्ही मतदानच करत नव्हतो.
मतदान करत नव्हतं का?
अजिबात नाही.
हक्क काय बजावला पाहिजे, का करत नव्हतं?
मतदानाचा हक्क हा जन्मसिद्ध हक्क आहे. रक्तदान श्रेष्ठ आहे, मतदान श्रेष्ठ आहे.
हम्म.
पण आम्ही गावाकडे येत नव्हतो.
कशासाठी का
दबाव, भीती, ह्याला टाक त्याला टाक, दमदाटी करणं.
दबाव भीती? अहो भारत स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष पार केलं.
अहो भारताला स्वातंत्र्य मिळालं, मोडीला स्वातंत्र्य नव्हतं, आता स्वातंत्र्य मिळालंय.
कधी
आता या प- पहिल्या निवडणुकीला हा आमदार आल्यावर
असा काय कशाचा दबाव होता तुमच्यावर?
अजून वर्ष बी झालं नाही.
बर
हा मग ह्या पद्धतीने हे राजकारण गावातलं होतं. हे गावाचा विषय काय फार गंभीर आहे.
बर
तिथं दादा आहेत समाधान, म्हणून आम्ही येतो.
बर
मेजर आहेत, अं, चंदू कारभारे आहे, अजून एक भाचा बी आहे माझा, नवाब बी आहे.
बर
त्यांच्यामुळे आम्ही गावात यायलो. नाहीतर गावात राहायची इच्छा नाही. गावामध्ये माझं स्वतःचं, माझ्या पाच भावाचं बावीस खण माझं घर आहे, सोळा खण खुली जागा आहे.
बर
तिथं लोक संडास करते येऊन माझ्या गावाली.
बर
म्हणजे माझाच परिसर आहे, लिंगायत वाणी आहे मी.
बर
हो, ह्या गावात राहायची आमची इच्छा नव्हती. मी सासुराला चालू, पण आता जरा परिवर्तन झालं म्हणून मी गावात यायलो या सभेला फेभेला.
बर
कारण माझी भाषणं ऐकल्यावर ही भालके आमदार, ढोबळे आमदार इळी होत होती. तेवढं माझं बोलायचं पावर होत तेवढी प्रस्तुत स्पर्धेमध्ये.
बर ठीक आहे. अजून
सो कोल्हापूर युनिव्हर्सिटीला मी मेडल घेतलेला माणूस आहे.
बर कुठल्या विषयात?
पीएच डी झाली मराठीमध्ये.
बर बर कसं आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं वातावरण सर्व गावात?
एक नंबर दादाच.
दादांचं काय काय म्हणजे दादांचं काहीतरी कारण असेल की दादांच्या पाठीमागे उभं राहण्याचं.
हा, दादांचं काम एक नंबर.
एक नंबर आहे. काय आवडलेली दोन कामं आम्हाला सांगा की दादा.
दोनच काम, एक रस्ता आणि दुसरा आता मंजूर केला तिकडे खाली खाली वस्ती.
हा, कुठला मंजूर केलाय? खालीकडली वस्ती. बर तुमचं काय नाव, काय करताय?
आनंद भोसले व्यापारी.
हा,
शेती करतो, व्यापार शेती.
कशाची?
या शेती ऊस बागायत, ऊस पट्ट्या बागायत.
ऊस. ऊस पट्टाच आहे ना, नदीचा भाग आहे म्हणल्यावर.
बोल.
व्यापार कशाचा करताय?
बैलांचा.
बैलांचा.
हम्म.
कसं चालतो व्यवसाय? काय चांगला चालतो?
चांगला चालतो.
कसं दर आहे?
गाव भयमुक्त आहे गाव, भयमुक्त गाव आहे.
हा, तर भयमुक्ताचा काय विषय आता,
स्वातंत्र्य मिळून मग भारताला पंच्याहत्तर वर्ष झाली, आज मोडीला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं.
कशामुळं?
दादागिरी, गुंडेगिरी, गावात शिवजयंती साजरा होत नव्हती.
बर
चाळीस वर्ष झालं.
बर
मी जन्मल्यापासून शिवजयंती साजरी झाली नव्हती.
बर
दोन वर्ष झाले फक्त शिवजयंती साजरी झाली, फक्त आमच्या नवापूमुळं नवापूमुळं.
बर कोणामुळं? हा,
हम्म आणि आमच्या सगळे मराठी पोरांना एकजुटीचं काम.
बर ठीक आहे.
हम्म माझ्यावर तीन हल्ला झाला.
तुमच्या वेळा का?
हा, मतदान करायचं, हल्ला करायचं, त्याला करायचं, शिवाजी महाराज पोट टाकायला गाडीवर.
बर
हं, माझं नाव टाकलं पाहिजे.
बर
दैवत आहे आमचं शिवाजी महाराज म्हणजे.
बर
हम्म.
अहो, काय काय लोकांनी आता मतदान केलं ह्या वेळेस पस्तीस तीस तीस वर्षातनं पहिल्यांदा.
ठीक आहे. हम्म हम्म हम्म
खरं आहे. आता एक मिनिट, अं, गावचा विकास केलाय.
हम्म हम्म
ह्या मुढवी गावात बी तुम्ही फिरून बघा. आणि हे आपलं व- वजवड नाही, हे आपलं अं, शरणनगर, तिथली परिस्थिती बघा, त्यातली कशी आणि इथली कशी आहे, एवढीच बघा.
हम्म हम्म कुठली चांगली वाटते?
हा, शरणनगरची.
कुठली? शरदनगरची का?
हम्म. काय म्हणजे तर तर- आता ते विकासच तसं झालाय.
विकास झाला.
आणि हे तर बघा तुम्ही रस्ते इथं आणि तिथे बघा.
बर होय, काय नाव?
बंडू आबा जाधव, मुढवी.
जाधव. काय करता?
ही उमेदवार या गावचा आहे बरं का, जिल्हा परिषदला.
कुठलं पंचायत समिती जिल्हा.
या मुढवी गावचा विकास काय झालाय या उमेदवारानं दावा. जनतेला काय सांगतोय, मुढवी गावचा मी विकास केला. काय विकास केला? तुझ्या गावात याला रस्ता नाही, तुझ्या घरापर्यंत जायला रस्ता नाही. मुढवीत फक्त तुम्ही काय केली, दादागिरी, गुंडगिरी, मारामारी. मुढवीत कुठला विकास तिने दावा. हा प्रचार उठवणे, दामाजी कारखाना ते पठाण रस्ता नाही. चाळीस वर्षे सत्ता तुमच्याकडेच होती. आमदार साहेब अडीच वर्षात त्यांनी भरपूर कामं दामाजी कारखान्यापर्यंत रस्ता करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिले. पण ह्या उमेदवारानं मुढवी गावात काय विकास केला ही जनतेला दावा. बाकी मला कधी घ्यायच्या इकडे टाकायचं, असं केलं मुढवी, तसं केलं. मुढवीत एकही रस्ता नाही येण्या जाण्यासाठी. पुन्हा लोकांना मुक्त दहशत म्हणजे दादागिरी यांची आहे बरं का. आणि गावात यायचं पहिल्यांदाच मी ह्या मुढवी गावात आलो.
आमदार तुम्ही निवडून दिलाय, रस्ता नाही.
हा दिला ना आमच्या आमदार साहेबांनी पन्नास लाखांनी निधी दिला आता समाधान दादानं.
मग रस्ता मग रस्ता नाही असं
रस्ता आता चालू झाला तरी पाच वर्ष ह्या गावचे सरपंच आहेत महावीर ठेंगील.
हम्म.
मग ह्याने पाच वर्षानंतर या गावात काय केलं ही दावा होती तिने.
बर,
कुठलं काय केलं?
चाळीस वर्ष झाली सत्ता एक हाती आहे.
ती सरपंच चालू पाच वर्षाचा ना.
चाळीस वर्ष झाली एक सुनील रोकडे सर,
काय नाव? रोकडे सर.
चाळीस वर्ष झाली एक हाती सत्ता असताना सुद्धा गाव जर तुम्ही फिरून पाहिलं तर एकदम स्मशानभूमीसारखी काळ्या गावात एकही रस्ता चांगला नाही, गटाराची सोय नाही, लाईटची सोय नाही.
हम्म. बर,
आता कुठंतरी एका ह्या दोन अडीच वर्षामध्ये दादा ज्या वेळेला दादाने आम्हाला साथ दिली, दादानी ह्या गावाकडे थोडंसं लक्ष दिलं, तेव्हापासून हे गाव विकासाच्या वाटचाल कर विकासाकडे वाटचाल करत आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीला अं, कसं वार व्हायला वाटतं जनतेचा कौल काय
शंभर टक्के दादानी जे उमेदवार दिलेले आहेत ते उमेदवार शंभर टक्के येणार आहेत, शंभर टक्के येणार आहेत ते उमेदवार.
वाटतं? अजून काय? होय, काय नाव घेतलं की तुझं? काय नाव? हे बोलतो बोलतो.
राजेंद्र पाटील.
राजेंद्र पाटील साहेब, काय करता?
पाटील.
शेती?
हं, कामधंदा आहे.
शेती नाही काय? आहे काय? काय ऊस कसं आहे ऊसाचं इकडं दर काय आहे ऊसाला, काय सांगा?
हा, ऊस. ऊसाला आहे आता अठ्ठावीसशे रुपये, दोन तीन हजार.
अठ्ठावीसशे तीन हजार. तर ही अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कशा पद्धतीने या निवडणुका बघताय तुम्ही?
काय आमच्या गावचा काय विकास झाला नाही.
झाला नाही.
नाही.
बरं. चार वर्ष आमदार अ, तुमचे निवडून दिले तुम्ही, गावातनं लीड दिले, विकास झाला नाही असं कसं म्हणताय?
सरपंचानी केला नाही ना.
सरपंचांनी केला नाही. तर या अ, गावकऱ्यांच्या काही अ, प्रतिक्रिया आहेत, अ, तुम्ही अ, बघितल्या. इथून पुढच्या काळात देखील आपण अ, सातत्यानं अ, चर्चा असतील, ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून अ, जाणून अ, जनतेचा कौल काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. कॅमेरामन आर्यन सोबत मी सूर्या, <clears throat> Sahyadri news network, Mangalvedha.